उभे राहिलात आणि अगदी निसटता पराभव झालेला आहे, त्यावर काय सांगता येईल?
पराभव पराभव असतो, तो स्वीकारायचा असतो. विजयी उमेदवाराचं मी अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांनी या पुढच्या काळामध्ये कुरुल जिल्हा परिषद गटातले जे प्रश्न आहेत, विशेष करून रस्त्याचे प्रश्न, पाणंद रस्त्याचे प्रश्न, शेत रस्त्याचे प्रश्न, त्याचबरोबर या भागामध्ये कॅनलचं टेलपर्यंत पाणी येत नाही या वडदेगाव इकडच्या भागामध्ये. आता आपण अर्धनारीमध्ये उभे आहोत, इथं एक आपल्या इथल्या देवस्थानला आपल्याला क चा ब वर्ग दर्जा द्यायचा आहे. इथल्या फॉरेस्ट लँडचा विषय आहे, म्हणजे इथं ग्रामपंचायतच्या मालकीच्या जमिनीला फॉरेस्टची मागणी केलेली आहे. त्यामुळे पंच्याऐंशी एकर जमीन ही उद्याच्याला फॉरेस्टकडे जाऊ शकते, त्या गावाची जमीन जाऊ शकते. असे जे ज्या ज्या त्या गावचे प्रश्न आहेत, साधा एस टीचा प्रश्न आहे, त्या अर्धनारीला लहान मुलांच्या शाळेच्या करता एस टी नाही आहे, ती एस टी इथं सुरू झाली पाहिजे. असं परत आपल्याला माहित आहे बेगमपूर भागामध्ये सर्व्हिस रोड नसल्यामुळे बेगमपूरमध्ये वीस ते पंचवीस लोक आतापर्यंत ऍक्सिडेंटमध्ये त्या ठिकाणी दगावलेले आहेत. इसगावला त्या ठिकाणी सोहळ्याला जाणारा तो तिथला जो सर्व्हिस रोड आहे तो अजून अद्यापर्यंत झालेला नाही. बेगमपूर सारखं बाजारपेठेचं गाव आहे, त्या बाजारपेठेच्या गावामधून एवढा मोठा हायवे गेलेला आहे, पण दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड नाही आणि लोक त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन मरतायत, रॉंग साईडनं लोक गाड्या चालवतात. आता हे सगळे प्रश्न जे आहेत ते वेगवेगळ्या खात्यातले आहेत, नॅशनल हायवेकडचे विषय आहेत, जिल्हाधिकाऱ्याकडचे विषय आहेत, जिल्हा आपल्या ह्याच्याबरोबर सीओ साहेबाकडचे विषय आहेत, ग्रामपंचायत विभागाकडचे विषय आहेत, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडचे विषय आहेत, आरोग्य विभागाकडचे विषय आहेत, असं वेगवेगळ्या डिपार्टमेंट, परत आपले एस टी विभाग आहे त्याच्याकडचे विषय आहेत. हे सगळे विषय हाताळण्याच्या करता निवडून आलेल्या सदस्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत. आम्ही त्या ठिकाणी निवडणुका विरोधात जरी लढलेलो असलो तरी आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत. निसटता पराभव किंवा भरपूर मताधिक्यानं परा विजय असं काही नसतं, पराभव पराभवच असतो, तो आम्ही विनम्रपणे स्वीकारलेला आहे. आपण कुठं कमी पडलो याचा थोडंसं आत्मचिंतन करून ज्यांनी आम्हाला मतं दिली त्यांचा आभार व्यक्त करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी निवडणूक झाल्यानंतर या सगळ्या आज आपण अर्धनारीमध्ये आलोय, परवा मी सगळ्याच बाकीच्या इतर गावात गेलो, आज बेगमपूरमध्येही गेलो होतो, त्या सगळ्या लोकांचा आभार मानतोय. कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट घेतले. पराभव झाल्यानंतर कार्यकर्त्यांना थोडंसं वाईट वाटत असतं, त्यांना धीर देणं, त्यांना प्रोत्साहित करणं, भविष्य काळामध्ये आपण काम करण्याच्या करता कायम आपण कटिबद्ध आहोत हे आपल्या जनतेला त्या ठिकाणी पटवून देणं हे आपलं काम आहे आणि आपण काम करणारी माणसं आहे, त्यामुळे काम करत राहू.
निकाल लागल्यानंतर विजयी उमेदवाराच्या रॅलीमध्ये गाडीमध्ये पाठीमागे आम्ही काटा मारत नाही काटा काढतो हे पोस्टर झळकले होते, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? आपण निवडणुका लढवल्या, लढवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, परंतु ही काटा काढतो हे वाक्य राजकारणामध्ये वेगळ्या दृष्टीनं कुठेतरी बघितलं जातं, या वाक्याचा अर्थ वेगळा आहे, काय सांगता?
ते अनगरकरांच्या संगतीला गेल्यामुळे ते काटा काढण्याचा त्यांच्या अं, आता ज्याला म्हणतो ना वान नाही पण गुण लागला, ते पूर्वी अनगरकरांच्या बरोबर नसायचे, पण या दोन तीन महिन्यामध्ये त्यांच्या संगतीला गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचे आता गुण त्यांना लागलेत. आता पोरांचे गुण त्यांना लागू नये एवढीच फक्त अपेक्षा ठेवायची. आतापर्यंत त्यांनी पूर्वी पंडित देशमुखांचा काटा काढला, नंतर मनोहर भाऊचा काटा काढला, आता उमेश पाटलाचा निवडणुकीच्या निवडणुकीच्या राजकारणाच्या निमित्तानं काटा काढला असं त्यांना वाटतंय. वास्तविक जे आहे ते आम्ही काही कुठल्या निराधार पद्धतीने बोलत नव्हतो.
पुराव्याच्या आधारावर बोलत होतो आणि या भागातल्या शेतकऱ्याच्या त्या भावना ज्या आहेत त्या मांडत होतो. शेतकऱ्यांना शेवटी काय त्यांना धमकावलं गेलं की उद्याच्याला तुमचा ऊस कोण नेणार, मग जवळचा कारखाना आहे, उद्या आपला ऊस नेला नाहीच नेला तर आपल्या अडचण होईल. त्याचबरोबर आता जो ऊस घातलेला आहे त्याचं बिल उद्या नाही दिलं तर काय करायचं, हा देखील त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. निवडणूक मतदानाच्या आदल्या दिवशी बिल काढले म्हणून सगळ्याच्या मोबाईलवर पावत्या पाठवल्या, अजून तागायत बिल दिलेलं नाही. काटा मारण्याच्या बाबतीमध्ये लोकांची खात्री आहे, काटा मारत नाही नुसतं असं तोंडी म्हणू नका. जर बाहेर कुठेही खाजगी काट्यावर वजन केल्यानंतर कारखान्यातलं केलेलं वजन आणि बाहेर केलेलं वजन ह्याच्यात जर तफावत आढळली तर आम्ही त्या ठिकाणी दुपटीनं पैसे देऊ असं का जाहीर करत नाहीत. आणि आता मी ठरवलंय ना, जनता काटा करणार आहे, तो करणारच आहे. निवडणूक जिंकलो काय आणि हारलो काय, जनता काटा हा होणारच आहे. आणि जनता काट्यावर वजन करून गेलेला शेतकरी त्याच्यामध्ये जर फरक आला तर निश्चितपणे त्या संबंधितांवर फौजदारी कारवाई होऊ शकते आणि आम्ही त्याकरता पुढाकार घेऊ.
संपूर्ण तालुक्यामध्ये निवडणुका झाल्या, पोखरापूर जिल्हा परिषद गट असेल, आपला नरखेड असेल आणि इथला कुरुल असेल, कुठेतरी थोडक्या मतानं या ठिकाणी आपले उमेदवार सगळे पराभूत झालेत. असं कुठेतरी वाटतंय का की माजी आमदार राजन पाटील यांच्या विरोधातले जे सर्व नेते मंडळी होते त्यांची मूठ कुठेतरी सैल झाली आहे, याबद्दल काय सांगताय?
मतदारांची मूठ घट्टच आहे आणि नेते सगळे जे आहेत ते स्वतःच निवडणुकीमध्ये अडकल्यामुळं कदाचित तसं वाटत असेल. कारण विजयराज दादा तिकडे आष्टी गटातून उभारले होते, संतोष पाटील तिकडे नरखेडमधून उभारले होते, मी इथं कुरुल गटातून उभारलेलो होतो आणि आमचे निळे पैलवान त्या ठिकाणी पोखरापूरमध्ये होते, तिकडं नरसिंग पाटील आमचा त्या ठिकाणी कामती गटातून उभा होता. असे आमचे सगळे पेनूरमध्ये चरणराज चौरे आमचे महत्वाचा नेता शिवसेनेचा, तो स्वतः निवडणुकीला त्या ठिकाणी उभे होते आणि त्यामुळं प्रमुख नेते जे आहेत ते स्वतःच निवडणुकीला उभे असल्यामुळं आपापल्या गटामध्ये गुंतलेले होते. मी स्वतः निवडणूक लढवलीच नसती आणि जसं विधानसभेला आणि नगरपालिकेला फक्त कॅम्पेनिंगवर लक्ष दिलं आणि निवडणूक मॅनेजमेंटकडे लक्ष दिलं, तसं जर मी लक्ष दिलं असतं तर कदाचित वेगळे निकाल लागले असते. आपल्याला माहित आहे की मोहोळ तालुक्यामध्ये राजन पाटलांच्या विरोधामध्ये अडुसष्ट हजार मत मतदान झाले आणि त्यांच्या बाजूने बासष्ट हजार मतदान झालेलं आहे. म्हणजे विरोध राजन पाटलाच्या विरोधात पाच हजार मतं आजही जास्त आहेत. आता जिथं तिथं थोडं कमी जास्त झालेलं आहे, पाच एक हजार मतं कामतीमध्ये त्यांना जास्त मिळालेले आहेत. पोखरापूरचा जर विषय घेतला तर पोखरापूर जिल्हा परिषद गटामध्ये गलंदवाडी, पासलेवाडी, बिटले आणि काळेवाडी ह्या गावांमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं. अठ्ठ्याण्णव टक्के मतदान हे मला नाही वाटत भारतात कुठल्या गावामध्ये एवढं मतदान होत असेल, एवढे जागरूक मतदार कुठं असतील. आणि पासलेवाडी या गावात तर शंभर टक्के मतदान आणि शंभर टक्के झालेलं मतदान हे एकाच पक्षाला, म्हणजे याचा अर्थ ही बूथ कॅप्चरिंगचा प्रकार आहे. बाकी सगळ्या तालुक्यात पासष्ट टक्के मतदान आहे आणि एकट्या गलंदवाडी, पासलेवाडी, काळेवाडी आणि त्या बिटल्या गावामध्ये इथंच कसं काय अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं? साडेतीन हजार मतं त्या ठिकाणी एका शिक्क्यानं पाडली गेली, म्हणजे मेलेली भूतं सुद्धा येऊन मतदान करून गेली असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे मतदान साडेतीन हजार आणि सगळं ते सगळं मतदान तुमचं त्या ठिकाणी एकाच चिन्हावर होतंय. हे जे आहे ते न पटणार आहे. ती मयत वगैरे गेली कुठं सगळी? आणि तो मतदारसंघामध्ये फक्त अडीचशे मतांनी नितीन निळे यांचा पराभव झालेला आहे.
अडीचशे मतानं, म्हणजे याचा अर्थ आहे की पोखरापूर जिल्हा परिषद गट हे बोगस मतदान करून किंवा बूथ कॅप्चर करून हे त्या ठिकाणी तो गट जिंकलेला आहे. आम्ही या भागातला कुरुलचा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. नरखेडचा सुद्धा अडीचशे एक मतानं झालेला आहे पराभव. बोपले गाव हे जे आहे नरखेड जिल्हा परिषद गटात आलेलं आहे आता, पूर्वी ते अनगर गटामध्ये होतं. त्या गावात बोपले गावात आम्ही पोलिंग एजंट दिला तर तिथं पासष्ट टक्के मतदान झालं. यापूर्वी बोपले गावची हिस्ट्री काढा, जोपर्यंत अनगर झेडपी गटात होतं तोपर्यंत त्या बोपले गावामध्ये पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के मतदान व्हायचं. याचा अर्थच असा आहे, अनगरकरांच्या कचाट्यामध्ये जी गावं आहेत त्या ठिकाणी बूथ कॅप्चरिंग होतं आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पंच्याण्णव टक्के आणि अठ्ठ्याण्णव टक्के मतदान होतं. बाकीच्या सगळ्या तालुक्यामध्ये पासष्ट टक्के मतदान होतं आणि एकट्या अनगरच्या त्या वाड्यांमध्ये तिथंच कसं पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मतदान होतं. त्यामुळं हे जे बिंडकुळ्या दाखवत आहेत किंवा दंड थोपटत आहेत ना, हे बोगस आहे. त्यांनी नीतिमत्तेनं आणि लोकशाही मार्गाने निवडणुका जिंकलेल्या नाहीत. आम्ही कुणालाही पैसे वाटले नाहीत आणि कमळवाल्यांनी पैसे वाटले तरी सुद्धा त्यांनी मतं ह्यांनी आम्हाला टाकलेत मतं, पण काही लोकांनी दहा वीस टक्के लोक गरीब आहेत, एखाद्या वेळेला त्यांनी तिकडे मतं टाकली असतील, थोड्या थोड्या मतांनी पराभव झालेला आहे. त्यामुळं एवढ्या लोकांना पैसे वाटून सुद्धा एक दहा वीस टक्के लोक जे आहेत त्यांनी तो कदाचित ते पैशाच्या ह्याला जागण्याच्या करता त्या तिकडे मतं टाकले असतील, तरी आम्ही त्यांना दोष देणार नाही. दोष गरिबीच आहे. त्या ठिकाणी मतदार हा शेवटी राजा आहे, त्याचा निर्णय हा शेवटी अंतिम आहे आणि मतदाराच्या न्यायालयामध्ये आम्ही त्या ठिकाणी उभे असल्यानंतर त्यांनी जो न्याय दिलाय तो.